Ambernath शहरातील सेटलमेंट कॅम्पची जागा भटक्या विमुक्तांसाठी देण्यात यावी अशी मागणी भटके विमुक्त हक्क परिषदेचे अध्यक्ष धनंजय ओंबासे यांनी केली आहे. भटके विमुक्त हक्क परिषद आणि नाथपंथी डवरी भटक्या विमुक्त समाजातर्फे Ambernathच्या सर्कस ग्राउंडवर प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. यावेळी तहसीलदार अमित पुरी यांच्या हस्ते गरीब गरजू विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकांचं वाटपही करण्यात आलं. देशाचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आज सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. Ambernathच्या सर्कस ग्राउंडवर तहसीलदार अमित पुरी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या कार्यक्रमाला भटके विमुक्त हक्क परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष धनंजय ओंबासे, सचिव प्राध्यापक सखाराम धुमाळ, युवा अध्यक्ष प्रतीक गोसावी, नाथपंथी डवरी समाजाचे अध्यक्ष भीमराव इंगोले, माजी नगरसेवक आणि पत्रकार पंकज पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या निमित्तानं Ambernathमध्ये सेटलमेंट कॅम्पची काही जागा रिकामी असल्यास ती जागा भटक्या विमुक्तांसाठी देण्यात यावी अशी मागणी धनंजय ओंबासे यांनी केली. तर भटक्या विमुक्त जाती जमातीतील विद्यार्थ्यांना शिक्षण, आरोग्य आणि त्यांचं राहणीमान उंचावण्यासाठी योग्य त्या सुविधा तसंच शासकीय सहकार्य देण्याचं आश्वासन तहसीलदार अमित पुरी यांनी दिलं.
प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वप्रथम सर्व जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि सरकार आणि प्रशासन यांच्याकडून जे वंचित उपेक्षित घटक आहेत त्यांच्याकडे ज्या काही योजना असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवल्या गेल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांनाही त्यांचं सन्मानाने जगण्याचं जे ध्येय आहे किंवा आपल्या संविधानानं दिलेला अधिकार आहे तो अधिकार त्यांच्यापर्यंत प्रस्थापित व्हावा एवढीच अपेक्षा करतो. कारण आता गतिमान सरकार असं जाहीर केलेलं आहे, त्या गतिमान सरकारमध्ये जर हे जे प्रश्न आम्ही मांडत राहतोय सामाजिक व्यासपीठावरून, ते प्रश्न तडीस लवकरात लवकर लावले तर शंभर टक्के असं वाटेल की बाबा सन्मानाने जगण्याचा अधिकार आमच्यापर्यंत पोहोचतोय.
आज आपल्या प्रजासत्ताकाच्या पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत. या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मी सर्व नागरिकांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आवाहन करतो की ज्या स्वातंत्र्यवीरांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी, वीर सैनिकांनी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी बलिदान दिलं, त्यांचे आदर्श आणि त्यांचे, अ, केलेल्या बलिदानाचं नमन करून आपण आपल्या दिनचर्येमध्ये त्यांचे स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही दिलेली त्रिसूत्री आपण अनुपालन करूया आणि देशाच्या विकासामध्ये सजगपणे सहभाग देऊया. तसंच मी आवाहन करतो सर्व नागरिकांना की केंद्र शासनाच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या विविध महत्त्वाकांक्षी योजना आहेत ज्या समाज विकासासाठी आणि समाज बांधवांसाठी सुरू केलेल्या आहेत, त्यांचं खूप आपण उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा आणि त्या योजनांचा लाभ घ्यावा.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.